नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलोय सांगोल्याच्या एच एफ जर्सी गाई बाजारामध्ये. मित्रांनो बघू शकताय बाजार कशा पद्धतीनं भरलेला आहे. आज आषाढी वारी असल्यामुळं थोडा बाजार कमी प्रमाणात भरलेला आहे, गिरायकाची मात्रा पण कमी आहे मित्रांनो. तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण एच एफ जर्सी गाई असेल, बैल बाजार असेल, म्हैस बाजार असेल, कालवड बाजार असेल, शेळी मेंढी बाजार असेल, संपूर्ण बाजार कव्हर करण्याचा प्रयत्न करत असतो मित्रांनो. प्रत्येक रविवारचा आठवडा बाजार घर बसल्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे संपूर्ण बाजार आपल्याला पाहायला मिळेल. मग त्यात म्हशीचा असेल किंवा विविध पशूंचा बाजार तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघायला मिळेल. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, म्हणजे संपूर्ण माहिती मिळून जाईल. सर्वप्रथम आषाढी वारीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मित्रांनो आपण आपले व्हिडिओ कुठून बघत आहात, कुठल्या परिसरातून कमेंट करून सांगायचं आहे. तर मित्रांनो देवाचं नाव घेऊन आपण व्हिडिओला सुरुवात करूया. रामकृष्ण हरी. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. नमस्कार भैया, कुठल्या गावचा?
नमस्कार. महूद.
महू. किती वेळ आहे गाई?
तिसऱ्या येत आहे.
तिसऱ्या. बघू शकता मित्रांनो तिसऱ्या येत. किती दिवस बाकी आहेत?
हा,
किती दिवस बाकी आहेत?
पंधरा वीस दिवस बाकी.
पंधरा वीस दिवस. बर, बघू शकताय. तर कच्चे मित्रांनो अजून. किती किंमत सांगितली भैया?
किंमत सांगितली पासष्ट हजार.
पासष्ट. तिचाच व्यवहार चालू आहे.
हा,
कितीपर्यंत मागतील?
किती पण बाकी त्यांना मग.
कन्नडमध्ये चालू आहे. बरोबर, कन्नडमध्ये. कितीपर्यंत मागितले मामा? चाळीसला. किती दिवस बाकी आहे तिला? वीस दिवस. किती चालते दुधाला? आठ नऊ आठ नऊ पिळले. चाळीसला मागितली. किती आलं तर सोडाय?
पंचेचाळीसला फायनल द्यायची.
पंचेचाळीसला. सायदा ते दुसऱ्या येत, पंचेचाळीसला दे. मो मोबाईल नंबर द्या.
नव्याण्णव एकवीस शहाण्णव झिरो दोन पंचेचाळीस.
हम्म, धन्यवाद. किती वेळ आहे बाया?
तिसरं येत आहे.
तिसऱ्या येत आहे. बरं, दुसऱ्या हाताला किती चालले दुधाला?
दुसरं येत नऊ दहा नऊ दहा
नऊ दहा लिटर चालले. मित्रांनो बघू शकता ही गाय नऊ दहा लिटर चालले. कसला वगैरे बघू शकता, अजून कच्चे खास करणार आहे. किती किंमत सांगितली?
पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी. कितीपर्यंत सुटेल व्यवहारला बसले?
व्यवहारला बसल्यावर सत्तर पर्यंत.
सत्तर पर्यंत सुटेल. हिचं काय सांगतो?
तिथे पंच्याण्णव.
पंच्याण्णव. बरं, किती वेळ आहे?
तिसरे बी तिसरे येत आहे.
दाताला संपले. बर, किती बरं किती चालेल दुधाला?
हे नऊ दहा नऊ दहा.
नऊ दहा लिटर चालेल. बघू शकताय मित्रांनो, नऊ दहा नऊ दहा लिटर चालेल असं मालकाचं म्हणणं आहे. फायनल काय होईल हिचं?
फायनल ऐंशी.
ऐंशी. हिचं
हे आहे दुसरं येत आहे. दुसऱ्या
किती गेल्या दाताला किती चालले?
पहिल्या येताला आठ नऊ आठ नऊ चालली.
दाताला साय जाते.
साधा ते
किती किंमत सांगता?
किंमत ह्याची पासष्ट हजार.
कितीला सोडाय फायनल?
पन्ना पन्नास पर्यंत.
पन्नासपर्यंत सोडाय.
ठीक आहे. हे
हे तिसऱ्या येताचे.
दुसऱ्या पहिल्या हाताला किती चाललंय?
तिसऱ्या तिसऱ्या हां, दुसऱ्या येताला चालली बारा तेरा बारा तेरा.
तिसऱ्या आहे, दुसऱ्या हाताला किती चाललंय? बारा तेरा चोवीस पंचवीसचं माप आहे.
हां.
बघू शकता मित्रांनो, मोठ्या मापाची गाय आहे. फायनल काय होईल हिचं? फायनल
एक लाख एक लाख.
एक लाख. काय कमी जास्त होईल?
नाही, एक लाख.
एक लाख. मोबाईल नंबर सांगा अजून.
नव्याण्णव एकवीस शहाण्णव झिरो दोन पंचेचाळीस.
हम्म, हम्म, हम्म. ठीक आहे.
बाकी चौदा दिवस आहे.
नमस्कार मामा, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. माळशिरसचं उमरे गाव.
बर.
हां, दाताला दोन दात आहे.
दाताला कसा आहे? दोन दात.
हां,
बर. किती दिवस बाकी आहे त्याला?
चौदा दिवस बाकी आहे त्याची.
चौदा दिवस. किंमत किती सांगताय?
किंमत त्याची सांगायला पस्तीस हजार रुपये आहेत.
पस्तीस हजार.
पस्तीस हजार रुपये.
पस्तीस हजार रुपये.
हां, द्यायचं पंचवीस हजाराला फायनल किंमत.
पंचवीस फायनल पंचवीसलाच द्यायचं.
हां, फायनल.
यायला झालेलं बघू शकताय, चौदा दिवसाची बाकी, पंचवीसला द्यायचे असं यांचं म्हणणं.
चौदा दिवस बाकी.
किती देईल दूध, काय अंदाज
तो देईल काय आता पहिला रोल आहे पाच पाच चार पाच चार पाच द्यायचा एका टायमाला दहा अकरा लिटर दोन्ही टायमाचं.
होईल?
हा, तेवढं होणार.
हे तुमचीच आहे?
हा, ही बी आपलीच आहे माळशिरस.
बर. हे किती वेळ आहे?
दुसरे तुझे
बघू शकताय मित्रांनो, दुसऱ्या येताची गाय.
हा दिली.
कवा दिली?
कुठल्या ब्रीडचा मामा ही ब्रीड?
हा, अय काय झालं तुझं? आला का इथं बोलत होतो तुम्ही, ये की इकडे चल.
मित्रांनो गिरायक आले मग गायला. चाल करा व्यवहार करा.
बोल. हा बोल की.
हे यात नाही म्हणून मग द्याच काय रुपयाला?
ए तसलं नाही का म्हणत बसू द्यायची परत बोलायचं नाही.
हां, नाही बरं, बरोबर बरं चौकाला.
मग हो तुमच्याकडे गेलं
त्या गायचा व्यवहार आहे मित्रांनो, बघू शकताय. किती म्हणते किती म्हणते?
हा बावीसला म्हणतात ते.
बावीसला होय. बरं. हे जी काय सांगता किंमत?
तिची एक पंधरा.
एक पंधरा. थोडा चाचा इकडे. एक पंधरा. बर. किती चालते दुधाला?
दूध सत्तावीस लिटर दिले तिने.
सत्तावीस दिले.
हा,
बर. फायनल किंमत काय होईल?
फायनल किंमत न पंच्याऐंशीला मागते तिने, आपण पंच्याण्णवला न्यायचा म्हणलंय.
अच्छा.
हा,
काय बोलीत गाय मिळते तुमच्या?
आपल्याकडे बोलीत काय दुधाच्या जी जेमतेम दूध पिळलेला आहे त्या बोलीत दूध देतो आपण, काय देतो
हां. सडाचं वगैरे काय भांड?
सगळ्या बोलीत. सगळ्या बोलीत प्रॉब्लेम आला इथं बांधायची, घरनं नेली घरी आणून बांधायची.
बा खात्रीशीर द्या.
हा, खात्रीशीर.
मोबाईल नंबर हं, हं, हं.
शहाण्णव झिरो चार झिरो सात पंच्याहत्तर बारा.
ठीक, धन्यवाद. किती आणल्या त्या गाया?
सहा आणल्या होत्या, चार दिल्या, दोन राहिले ते.
किती दिल्या? कसा आहे बाजार आजचा?
बाजारातचा जरा वारीमुळे थोडा सौम्यच झाला.
सौम्य म्हणजे गिराईक कमी आहे.
हा हा, वारी वारी आज एकादश पंढरपूर.
वारीला गेले सगळे गिराईक. हां, पंढरपूरच्या एकादशीमुळे जरा बाजार बी तुटक तुटकच भरलाय दादा.
हा हा,
बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
माऊली, तुम्ही वारीला गेला नाही?
वारीला आज ही माल होता त्यामुळे गेला, जायचं वारीला.
वारीला जायचं नाही, पांडुरंग तुमच्या गळ्यामध्ये दिसल्यामुळे विचारलं.
हा हा
बर, किती वेताची गाय ही?
शी पहिला आहे, चार दात.
पहिला रो चार दात पहिला रो. किती किंमत सांगता?
हा दिली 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 चौऱ्याहत्तरला.
दिली केवढ्याला दिली? चौऱ्याहत्तरला झाला व्यवहार.
हा
बर, तर मित्रांनो बघू शकता हे ठेप्याला वगैरे कसं आहे. चौऱ्याहत्तरला हिचा व्यवहार झालेला आहे, मालकाने सांगितलेला आहे.
चार दात पाडी, खाली सोंगट्या बिंगट्या बघा म्हणा.
चार दात पाडी आहे. हा वगैरे बघू शकताय. तर मित्रांनो ही पहिला रोज दाताला काय चार दात?
चार दात.
चार दात. ठीक, एक मिनिट हा. ही
ही सत्तरला मागते, ती पंच्याहत्तर आले द्यायची.
ही सत्तरला मागते, पंच्याहत्तरला द्यायची. बर, ही दाताला संपली का?
सीकड दात आहे दुसऱ्यांदा.
कडदात. किती वेळ आहे? दुसऱ्या येतात. मित्रांनो बघू शकता ही दुसऱ्या वेताची गाय आहे.
अकरा लिटरची गॅरंटी.
अकरा लिटरची गॅरंटी. बर, किंमत किती सांगताय?
हट. ती जी सांगाय पंच्याऐंशी सांगतो आपण, द्यायची पंच्याहत्तर फायनल आलाय.
द्यायच कितीला? पंच्याहत्तर फायनल. ठीक आहे. ही जा दिली का ही?
ही जी दिली पंच्याण्णवला दिली, ही ही दिली पंच्याण्णव, ती ऐंशीला दिली.
ही म्हणताय ती रंग ते ऐंशीला दिले, ही पंच्याण्णवला दिले. पहिला रोज आहे रे ती पण पहिला रोज.
पहिला रो दोन दात. हा ते बी पहिला रो.
बर, तर मित्रांनो बघू शकताय ते पंच्याऐंशी म्हणला काय?
हा ऐंशीला दिली, ती पंच्याण्णवला.
ऐंशी. आणि हे पंच्याण्णवला. तर बघू शकताय. हे अजून अजून तो वेळ आहे यायला, टाइम आहे.
दोन दात पाडी. हिला पंधरा तारखेला नऊ महिने वरचं नऊ दिवस.
बर, ठीक. तर मित्रांनो जर आपल्याला गाई पाहिजे असतील तर आपण याचा नंबरही देणार आहोत, तर घेऊ शकताय गाय. नंबर सांगा.
सत्त्याण्णव त्रेसष्ट अठ्ठेचाळीस अठ्ठ्याहत्तर एकतीस एकतीस.
हां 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 अष्ट्याहत्तर. धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, आषाढी वारीमुळं बघू शकताय बाजारामध्ये गिराईक कमी आहे. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
काय सांगू? हा बोला. अकलूज.
अकलूज. हे किती वेताची गाय?
हे दुसऱ्या.
दुसऱ्या. पहिल्या वेताला किती चालले?
वीस वीस लिटर.
वीस लिटर, दहा दहा लिटर. मित्रांनो बघू शकताय ठेपेल वगैरे कसं आहे, दहा दहा लिटर चाललेला आहे.
सांगा की सांगू सांग.
दाताला कसा आहे?
दाता होय जुळलं या.
जुळलंय. किती किंमत सांगताय?
एकदा
एक लाख दहा हजार. कितीपर्यंत मागणी झाली याला काय?
त्याला झाली ऐंशी होतो, सत्तर ऐंशी.
ऐंशी. किती आलं तर सोडा द्या.
नव्वद आलं तर सोडायचं.
बर, कसा आहे बाजार आजचा?
बरा आहे आजचा बाजार, लय फास्ट आहे.
फर्स्ट आहे.
हा.
बर, माल बघून.
हा माल बघून आहे.
बर, चल मोबाईल नंबर द्या तुमचा.
एक्क्याण्णव छप्पन बारा तीन झिरो नऊ.
धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण बऱ्यापैकी सांगोल्याचा जर्सी गाई बाजार कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. वारीमुळं गिरायकाची मात्रा कमी आहे. तर मित्रांनो, आपल्याला कोणत्या प्रकारच्या गायी बघायला आवडतील कमेंट करून सांगायचं आहे. बाजारामध्ये त्या पद्धतीच्या गायी असतील तर आपण नक्की कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असं कमेंट करा. आणि मित्रांनो, आषाढी वारीच्या पुन्हा एकदा आपल्याला खूप खूप शुभेच्छा मित्रांनो. तर आपण या ठिकाणी थांबूया. तर धन्यवाद.